आपण पाहत आहात बहुजन इंडिया टुडे.
सातेगाव ते वनोजाबाग रस्त्यांची दुरवस्था, प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात सव्वीस जानेवारीला आमरण उपोषण व रस्ता रोकोचा इशारा. अंजनगाव सुर्जी प्रतिनिधी मनोज मेळे. चला तर पाहुयात आजच्या ताज्या बातम्या. सातेगाव फाटा ते वनोजाबाग तसेच भंडारज ते धनवाडी, जवर्डी, धुळकी, भोकरी, काळगव्हाण, दहीगाव, वडाळी, कारला ते तुरखेड या महत्त्वाच्या ग्रामीण रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून नागरिकांचे दैनंदिन जीवन अक्षरशः धोक्यात आले आहे. अनेक वर्षांपासून या रस्त्यांची दुरुस्ती न झाल्याने मोठमोठे खड्डे आणि धुळीमुळे वाहनचालकांसह पादचाऱ्यांनाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यांबाबत नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेक वेळा संबंधित प्रशासनाकडे निवेदन देऊनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. प्रशासनाच्या या उदासीनतेविरोधात आता नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सातेगाव फाटा येथे आमरण उपोषण व रस्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल, असा खणखणीत इशारा रमेश सावळे यांनी दिला आहे. रस्त्यांची तातडीने दुरुस्ती न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. या रस्त्यांवरून शाळकरी विद्यार्थी, रुग्णवाहिका, शेतकरी व कामगारांची मोठ्या प्रमाणावर ये जा असते. मात्र रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. लोकशाहीत मागण्या मांडूनही प्रशासन डोळेझाक करत असेल तर रस्त्यावर उतरून संघर्ष करणे हाच शेवटचा पर्याय आहे, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. आता प्रशासन या आंदोलनाची दखल घेऊन तातडीने रस्त्यांच्या दुरुस्तीचे आदेश देणार का, की सव्वीस जानेवारीला होणाऱ्या तीव्र आंदोलनाला सामोरे जाणार, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडे chief bureau Manoj Mele.
माझ्यासोबत आहेत रमेश भाऊ सावळे, सामाजिक कार्यकर्ते. तालुक्यातील अनेक रस्ते खराब झालेले आहेत, खड्डे झालेले आहेत. अनेक येणाऱ्या जाणाऱ्या शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना आणि रुग्णांना सुद्धा त्रास होत आहे. त्या अनुषंगाने ते उद्या उपोषणाला बसणार आहेत. त्या अनुषंगाने आपण त्यांची खास बातचीत करूया. अं, भाऊ, उद्यापासून आपण उपोषणाला बसणार आहे, नेमकं काय आपली भूमिका आहे?
आम्ही जो सातेगाव, गावण अळगाव, गावणगाव आणि बाग रस्ता याच्याबद्दल निवेदन दिली होती, पण माननीय आमदार खासदार यांनी काल झालेल्या डीपीटीच्या मीटिंगमध्ये, नियोजन मंडळाच्या मीटिंगमध्ये हा प्रश्न मांडून सातेगाव ते आपला वनोजा बाग हा रस्ता प्रस्तावित करून पालकमंत्र्याच्या याच्यातून मंजूर करून घेतला. आम्ही शासनाला जाहीर विनंती करतो आहे की त्याच्यावर तात्काळ निधी करून काम सुरू करण्यात यावे. आणि मी खरोखर आमदार आणि खासदार यांचे अभिनंदन बाळगतो की त्यांनी तात्काळ प्रस्तावित करून हा निधी मंजूर करण्यासाठी प्रयत्न केला आणि हा लवकरात लवकर निधी करून हा का रस्ता सुरू लावावा. तसेच आपल्या <clears throat> जो कारला निमखेड आळे क- आणि काळगव्हाण हा जो रस्ता आहे, काही मंजूर आहे, टेंडर प्रोसेसमध्ये आहे, पण कामं लागत नाही आहे. तर हे कामं तात्काळ ला लावावे अशी मी ह्या निवेदनाद्वारे विनंती करतो आहे. आणि उद्याचे जे उपोषण आहे ते उपोषण आमच्या अ, वडाळी गावाच्या वतीने आहे आणि वडाळी गावचे सुद्धा अ, आमदार साहेबांनी प्रस्तावित या नियोजनाच्या बैठकमध्ये, पालकमंत्र्याच्या मिटिंगमध्ये प्रस्तावित केलेले आहेत. हा सुद्धा तात्काळ लवकरात लवकर आमचा जो अंजनगाव वडाळी धाडी आणि शेलगाव वडाळी हे खूप दैनंदिन व्यवस्था आहे, तरी हे तात्काळ कामं सुरू लावावे अशी आमची शासनाला विनंती आहे.
अडचण कुठं आहे, काय कोणाची?
अर्थ.